नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
टेलिव्हिजन प्रसारित बातम्या व मनसेच्या दणक्यानंतर प्रशासनाला आली जाग, नोटीस कारवाईला सुरुवात. महाराष्ट्रामध्ये व्यावसायिक आस्थापनांना नामफलक महाराष्ट्र शासनाच्या नोकरीचे व सेवा शर्तीचे नियमन अधिनियम 2017च्या कलम 36 क 1 अंतर्गत मराठी देवनागरी भाषेत लावणे बंधनकारक असताना सुद्धा बऱ्याच ठिकाणी हॉटेल, किराणा दुकान, मॉल, खास करून मुंबई अहमदाबाद हायवे लगचे सर्वच आस्थापना यांच्या नामनिर्देशित बाट्या ह्या गुजराती व इतर भाषांमध्ये आढळून आल्या. यावर संतप्त प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांमधून, त्यानंतर मनसेने घेतलेला पुढाकार व पत्रव्यवहार या घटनेची दखल घेत संबंधित प्रशासनाने या मोहिमेअंतर्गत हॉटेल्स, दुकाने व इतर व्यावसायिक आस्थापनांना भेटी देऊन नामफलकांची तपासणी करण्यात आली. नामफलकावर देवनागरी लिपीत मराठी भाषेत नामफलक न लावलेल्या 65 नामफलक दुरुस्त करण्याचे नोटिसा बजावण्यात आल्या आणि जे दुकाने, हॉटेल्स, आस्थापना या तरतुदीया पालन करणार नाही त्यांच्या विरुद्ध नमूद अधिनियमातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल असे कामगार उपायुक्त श्री विजय चौधरी यांच्याकडून सांगण्यात आले. तसेच त्यांनी आवाहन केले की ही मोहीम अशी चालू राहील. दरम्यानच्या काळात सर्व हॉटेल्स, दुकाने, आस्थापनांनी तात्काळ देवनागरी लिपीत मराठी भाषेत नामफलक लावावेत. तरीही व्यावसायिकांनी बदल करण्यास सुरुवात केलेली असून काही ठिकाणी नामफलक काढण्यात आलेले आहेत किंवा झाकून ठेवण्यात आले होते, पुन्हा मराठीत सुद्धा लावण्याचा प्रयत्न केला गेलेला दिसतोय. तरी या धडक कारवाईने संपूर्ण नामफलक बदल मराठीत होण्याची महाराष्ट्राची मराठीची अस्मिता जपणारी जनता आतुरतेने वाट बघत आहे. indianews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ ची रिपोर्ट.
महाराष्ट्र दुकाने व आस्थापना अधिनियम 2017 व महाराष्ट्र व दुकाने अधिनियम 2018च्या कलम 36 क 1 अंतर्गत प्रत्येक आस्थापनेने त्यांचा नामफलक हा मराठीतच लावला पाहिजे. मराठीमध्ये नामफलक न लावणाऱ्या आस्थापनांवर सदर अधिनियमांतर्गत कारवाई करण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यावी. ज्या आस्थापनांनी त्यांचा नामफलक मराठीमध्ये लावलेला नसेल त्या आस्थापनांनी ताबडतोब आपला फलक हा मराठीत लावावा. ज्या आस्थापना सदर अधिनियमाचं उल्लंघन करतील त्यांच्यावर अधिनियमाच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल. पालघर जिल्ह्यामध्ये मराठीमध्ये नामफलक न लावणाऱ्या आस्थापनांवरती ह्या कामगार विभागामार्फत नोटिसेस बजावण्यात येत आहे. तरी मी याद्वारे सर्व आस्थापना मालकांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा नामफलक हा मराठीतच लावावा.